भारतीय जनता पक्षाचे सांगली जिल्हा महामंत्री, भाजप मिरज विधानसभा संयोजक आणि भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते मोहन वाटवे यांची पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय मिरजच्या अभ्यागत मंडळावर सदस्य म्हणून महाराष्ट्र शासनाकडून नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबतचे नियुक्तीपत्र मिरजेचे लोकप्रिय आमदार आणि माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोहन वाटवे यांना देण्यात आलं. यावेळी भाजपचे माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, चैतन्य भोकरे, मिलिंद भिडे, वैभव यमगर, संदीप कबाडे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वसामान्य नागरिकांसाठी तसेच गोरगरीब जनतेसाठी, विशेषतः रुग्णांसाठी सातत्यानं मदतीचा हात पुढे करून सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे मोहन वाटवे यांना या नियुक्तीमुळे आणखीन काम करण्याची चांगली संधी मिळालेली आहे. आणि यापूर्वीसुद्धा या समितीवर मोहन वाटवे यांनी 3 वर्ष सदस्य म्हणून काम करत असताना शासकीय रुग्णालयात रुग्णांसाठी आणि जनतेसाठी सोयीसुविधा मिळवून देण्यात मोलाचा वाटा उचलला आहे. भारतीय रेल्वेच्या मध्य विभाग रेल्वे समितीवर सुद्धा सदस्य म्हणून मोहन वाटवे यांनी 2 वर्ष चांगलं काम केलं आहे. पक्ष संघटनेत जिल्हा महामंत्री म्हणून गेली 6 वर्ष ते कार्यरत असून संघटना मजबूत करण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे तसेच भाजप पश्चिम महाराष्ट्र संघटना मंत्री माननीय मकरंदभाऊ देशपांडे यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. भाजपच्या स्थापनेपासून आजतागायत ते संघटनेच्या कामात सक्रिय असून अन्य हिंदुत्ववादी संघटनांशी देखील त्यांचा जवळचा संबंध आहे. मोहन वाटवे यांच्या या निवडीमुळे एकनिष्ठ कार्यकर्त्याला चांगली संधी मिळाल्याबद्दल कार्यकर्ते आणि नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. मोहन वाटवे यांना या नियुक्तीबद्दल सगळ्यांकडून शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.